पंतप्रधान नरेंद्र मोदी आजपासून नायजेरिया, ब्राझील आणि गयानाच्या सहा दिवसांच्या दौऱ्यावर रवाना होणार आहेत. तीन देशांच्या दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात पंतप्रधान नायजेरियाला भेट देतील. या दौऱ्यावर जाण्यापूर्वी पंतप्रधान कार्यालयानं निवेदन प्रसिद्ध केलं आहे. नायजेरियासोबत राजनैतिक संबंध प्रस्थापित करायला आणि तिथल्या भारतीय समुदायाशी संवाद साधायला आपण उत्सुक असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. ब्राझील इथे होणाऱ्या जी ट्वेंटी शिखर परिषदेत सहभागी होणार असल्याचं सांगत एक पृथ्वी, एक कुटुंब आणि एक भविष्य यावर भारताची भूमिका मांडणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. दुसऱ्या भारत कॅरिकॉम शिखर परिषदेत आफ्रिकन देशांसोबतचे ऐतिहासिक संबंध अधिक दृढ करत नव्या क्षेत्रात सहकार्य निर्माण करण्याची संधी मिळेल असा विश्वासही पंतप्रधानांनी व्यक्त केला आहे. कॅरिकॉम अर्थात कॅरेबियन समुदाय ही आंतर सरकारी संस्था असून कॅरेबियन भागामधले पंधरा देश त्याचे सदस्य आहेत. नायजेरियाच्या दौऱ्यात दोन्ही देशांदरम्यानच्या धोरणात्मक भागीदारीचा आढावा पंतप्रधान नायजेरियाच्या सर्वोच्च नेत्यांसमवेत होणाऱ्या चर्चेत घेतील. भारत आणि नायजेरिया यांच्यात दोन हजार सात पासून आर्थिक, ऊर्जा आणि संरक्षण क्षेत्रात धोरणात्मक भागीदारी आहे. भारतीय पंतप्रधानांची सतरा वर्षानंतर ही पहिलीच नायजेरियाची भेट आहे. नायजेरिया दौऱ्यानंतर पंतप्रधान अठरा तारखेला ब्राझीलच्या रिओ दी जानेरोमध्ये दाखल होतील. यानंतर पंतप्रधान एकोणीस ते एकवीस नोव्हेंबर दरम्यान गयानाला भेट देतील. एकोणीसशे अडुसष्ट नंतर गयानाला भेट देणारे ते पहिले पंतप्रधान ठरतील. गयानाचे राष्ट्राध्यक्ष मोहम्मद इरफान अली यांच्याशी तसंच गयानामधल्या इतर वरिष्ठ नेत्यांशीही पंतप्रधान चर्चा करतील. तसंच गयानाच्या संसदेलाही पंतप्रधान संबोधित करणार आहेत. भारतीय समुदायाशीही ते संवाद साधतील. गयानामधल्या जॉर्ज टाऊन इथे दुसऱ्या कॅरिकॉम भारत शिखर परिषदेलाही पंतप्रधान उपस्थित राहणार असून सदस्य नेत्यांशीही पंतप्रधान चर्चा करणार आहेत.